नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
शिवसेना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनी आयोजित केलेल्या विविध विकास कामाच्या भूमिपूजन समारंभास मोची समाजातील सर्वपक्षीय नेत्यांनी हजेरी लावली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विकास निधीतून प्रदेश प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनी जांबमुनी मोची समाजाकरिता सभा मंडप आणि कंपाऊंड वॉल यासाठी 20 लाखाचा निधी मंजूर करून घेतलाय. त्या विकास कामाचं भूमिपूजन बुधवारी 2 ऑक्टोबर रोजी हुडको सोनीनगर येथील जांबमुनी सांस्कृतिक भवन या ठिकाणी मोची समाजाचे अध्यक्ष देवेंद्र भंडारे यांच्या हस्ते संपन्न झालं आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी महापौर संजय हेमगड्डी हे होते. आपण ही शिवसेना शिंदे गट यातून उमेदवारी मागितली, पण यावेळी काहीही करून मोची समाजाचा आमदार विधानसभेत पाठवायचा आहे. जो पक्ष उमेदवारी देईल मी पक्ष विसरून प्रचार करेन अशी घोषणा केली आहे. मोची समाजात समाजासाठी मोची जरांगे पाटील तयार व्हावा असे सांगत राज्यात खळबळ उडवून दिली. यावेळी प्रियदर्शन साठे, सरस्वती कासलोलकर, बसवराज म्हेत्रे, नागनाथ कासलोलकर, रतिकांत कमलापुरे, रवी आसादे, प्राध्यापक नरसिंह आसादे, करेप्पा जंगम, सिद्धराम कामाठी, शिवराम जगले, मारेप्पा कंपल्ली, कुमार जंगडेकर, नागनाथ वाघमारे यांच्यासह समाजातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
की आज आपण सर्वजण इथे आलात, मला खूप आनंद वाटतोय. आमचे आदरणीय मारेप्पा कंपली साहेब त्यांनी ज्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या की भावी आमदार, आज या ठिकाणी जाहीरपणाने सांगते की मान्य भंडारे साहेब असतील, हेमगड्डी साहेब असतील, बाबाजी करगुळे असतील, त्यांनी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागितलेली आहे. मान्य मारेप्पाजी कंपली, त्यांच्या पत्नी मीनाक्षीताई कंपली यांनी भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी मागितलेली आहे. मी शिवसेनेकडून उमेदवारी मागितलेली आहे. अजून सुद्धा जर कोणी इतर पक्षामध्ये असतील तर त्यांनीही आपापल्या पक्षामध्ये प्रयत्न करावा, पण या वेळेला मोची समाजाचा आमदार हा विधानसभेमध्ये पाठवायचा या तयारीने आपण कामाला लागलं पाहिजे. आणि मी आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर शब्द देते की जो पक्ष आपल्या समाजाला उमेदवारी देईल तुमच्या प्रचारासाठी सगळ्यात आधी पक्ष विसरून मी तुमच्या सोबत येणार आहे, हा शब्द मी तुम्हाला देते. कारण पक्ष बिक्ष सगळ्या गोष्टी नंतर येतील. आपण जन्माला येतो समाजामध्ये आणि उद्या आपली तिरडी जरी उठली तरी ती आपल्या समाजाचेच बांधव आपल्या खांद्यावरती नेणार आहेत, याची जाणीव ही आम्हाला आहे. जांबमुनी मोची समाज जो फक्त या एका मतदारसंघामध्ये नाही तर महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघांच्या मध्ये आहे. अनेक ठिकाणी आपण किंगमेकरच्या भूमिकेमध्ये आहोत, पण अजून सुद्धा म्हणावं तसं राजकीय अस्तित्व आपलं उभं राहत नाहीये, म्हणावे तसं आपल्या मागण्यांना यश कुठेतरी येताना दिसत नाहीये. आणि त्यामुळं ज्या पद्धतीनं आज आपण सगळेजण या ठिकाणी एकत्र आलो त्याच पद्धतीनं जर आपण एकत्र आलो तर मला वाटतं की सोलापूर शहर जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रामध्ये आपल्या समाजाचा आवाज हा सगळ्यांना दखल घ्यायला लागणार आहे.
मुख्यमंत्र्यांचा तुम्ही विश्वास संपादन करून आज समाजासाठी एवढी मोठी निधी आणली, त्याबद्दल मी तुमच्या मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. कारण ह्यासाठी सुशीलकुमार शिंदे साहेबांपासून सुरुवात झाली, त्यानंतर आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आता तुम्ही हनुमंते काही गडबड्यांचा उल्लेख करावा लागेल, त्यांच्या निधीतून शौचालय आपण या ठिकाणी केलं. अशा अनेकांनी या ठिकाणी त्यांच्या त्यांच्या परीने समाजासाठी देणं लागतं म्हणून त्यांनी देण्याचं काम केलं. आणि त्यानंतर भंडारे साहेब अध्यक्ष झाले. पहिल्या अध्यक्षपदी त्यांनी प्रणितीताई शिंदे यांच्याकडनं 10 लाख सभागृह मंडपासाठी आणलं आणि आता तुमच्याकडनं 20 लाख, म्हणजे शेवटी तुमचा तुमचा हक्क आहे आणि तुम्ही देणं लागतं. ही मागणी केल्यावर तुम्ही ना म्हणलेलं नाही, पण तो पूर्तता तुम्ही केलेली आहे. निश्चितपणे आज जो काय आहे अजूनही भंडारे साहेब आपल्या रोजीताईंचे 20 लाख आणि प्रणितीताईंचे 10 लाख आणि किसन जाधव यांनी 50 लाख, म्हणजे जवळजवळ 80 लाख निधी आपल्या समाजासाठी या ठिकाणी आहे.